Pimpri Chinchwad शहरातील किट्टी कॉर्नी नावाच्या महिला ग्रुप वतीने आगळा वेगळा उपक्रम असा निवडणूक प्रक्रिया सादर केली. दर महिन्याला काहीतरी वेगळा उपक्रम राबविणाऱ्या या किट्टी कॉर्नी ग्रुप वतीने राबविण्यात आलेल्या या निवडणूक प्रक्रियेच्या उपक्रमास पिंपरी चिंचवड शहरातील shivsena शिंदे गटाच्या शहर संघटिका saritasane यांनी सदिच्छा भेट दिली. या उपक्रमाचे सरिताताई यांनी कौतुक केले. किट्टी कॉर्नी ग्रुपच्या मीनल नहार यांच्या संकल्पनेनुसार ही निवडणूक प्रक्रिया दर्शविणारे उपक्रम चांगलाच कौतुकाचा विषय ठरला. यावेळी मीनल नहार यांनी saritasane यांचे स्वागत केले. सरिताताई यांनी या उपक्रमाअंतर्गत राबविण्यात येणाऱ्या सर्व निवडणूक प्रक्रियांची पाहणी केली. तसेच या उपक्रमाचे कौतुक करत निवडणूक प्रक्रियेबाबत जनजागृती करत असलेल्या किट्टी कॉर्नीमधील सर्व महिला सदस्यांचे अभिनंदन करत त्यांना प्रोत्साहित केले.
Three cheers for Milan and Srushti. Hip hip hooray! Hip hip hooray! Hip hip hooray! Jai Maharashtra. Jai Maharashtra.